गेल्या काही महिन्यांपासून खामगाव मध्य रेल्वे मार्गावर अंडरपास मार्गाचे काम बंद अवस्थेत आहे. त्यामुळे स्थानिकांना मोठा त्रास सहन करावा लागत असून हा अंडरपास मार्ग बंद करा ही मागणी घेऊन दिनांक 22 सप्टेंबर रोजी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर संतोष तायडे यांच्या नेतृत्वात आक्रमक झाली असून मागणी मान्य झाली नाही तर थेट अंडरपास पुलावरून उड्या घेऊ असा इशारा देत कार्यकर्ते पुलावर पोहोचले होते. आंदोलक अतिशय आक्रमक असून रेल्वे पोलीस आणि आंदोलनकर्त्यांमध्ये चर्चा करून तब्बल 3 तासानंतर रेल्वे पोलिसांनी 6 महिन्यात अंडरपास तयार करून देतो असे लेखी आश्वासन यावेळी रेल्वे विभागाकडून देण्यात आले आहे. त्यामुळे राष्ट्रवादीने आंदोलन मागे घेतले असून स्थानिक परिसरातील नागरिकांनी राष्ट्रवादीचे आभार व्यक्त केले आहे. आंदोलनवेळी तालुका अध्यक्ष संजय बगाडे, अल्पसंख्याकचे शेख अयाज, तालुका कार्याध्यक्ष संतोष पिसोडे, सामाजिक न्याय तालुका अध्यक्ष उमेश बाहुळकर, ज्ञानेश्वर रावणकार, ओबीसी सेल तालुका अध्यक्ष मोहन खोटरे, ओबीसी तालुका उपाध्यक्ष शंकर बगाडे, वीरेंद्र वानखडे आदी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.